नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहेत गुरुजींचा विद्वान पंडित सभेत झालेला गौरव. गुरुजींची अध्यात्म व गुरुबद्दल असणारी निस्सीम निष्ठा पाहून दादाही प्रसन्न झाले व दादा आता आपल्याबरोबर गुरुजींना घेऊन जाऊ लागले. एकदा दादांना काशी येथील ब्राह्मण परिषदेचे निमंत्रण आले. दादांनी आपल्याबरोबर गुरुजींना नेले. तेथे केवळ ब्राह्मणांनाच आत प्रवेश दिला जात असे. दादांना आत सोडले पण गुरुजींना आत सोडले जाईना. दादांनी हा माझा मुलगा आहे असे सांगून गुरुजींना आत नेले. दिवसभर विद्वान ब्राह्मण पंडितांमध्ये निरनिराळ्या तत्वज्ञानावर चर्चा झडत राहिल्या. दादांची प्रवचनाची वेळ आली. दादांनी प्रवचन चालू केले. वेळेआधीच थांबले व माझ्या राहिलेल्या वेळेत या माझ्या मुलास प्रवचनाची संधी द्यावी असे दादांनी सभेला विनंती केली. सभेने मान्यता देताच गुरुजींनी प्रवचन देण्यास सुरुवात केली. त्यांच्या विद्वत्ता प्रचुर स्पष्टीकरणाने सारे पंडित विद्वान स्तंभित झाले व त्यांनी दुसऱ्या दिवशीही गुरुजींना प्रवचन करण्याची संधी दिली. दुसऱ्या दिवशीच्या प्रवचनानंतर सारी सभा गुरुजींचा गौरव करू लागली. दादा सभेसमोर उभारले व त्यांनी सर्वांची माफी मागून हा माझा पुत्र नसून मानसपुत्र असल्याचे व ब्राह्मण नसल्याचे सांगितले. तरीही त्या विद्वान ब्राह्मण पंडितांनी गुरुजींचा गौरवच केला. या पद्धतीने सुमारे अठरा वर्ष गुरुजी आळंदीला गुरुचरणी राहून ज्ञानसाधना अखंडपणे करीत राहिले. संसार प्रपंच न करता सर्वस्वाचा त्याग करत अंगी यत्किंचितही अहंता येऊ न देता गुरूंच्या मार्गदर्शनाखाली गुरुजी ज्ञानाधिकारी झाले. एक प्रकारे शिष्याला गुरुपदच प्राप्त झाले होते. अखेर गुरूंच्या आज्ञेनेच भगवत कार्याच्या प्रसाराचे व्रत घेऊन गुरुजी साधक आश्रमाचा निरोप घेऊन बाहेर पडले. आळंदीच्या साधकाश्रमातून गुरुजींनी बाहेर पडून आपले सोनपेठचे घर गाठले. त्यांनी प्रथमतः आपले घर स्थानिक नगरेश्वर मंदिरास दान दिले. गुरुजींनी ऐहिक सुखाचा त्याग करून अठरा वर्षे आळंदीला राहून ज्ञानोपासना तर केली होतीच, पण ज्याला खरेखुरे वैराग्य म्हणता येईल असे धगधगीत वैराग्यही त्यांना अकलंक निष्कलंक ब्रह्मचारी व्रताने प्राप्त झाले होते.
विष बरे पण विषय संग नको असा त्यांचा बाणा होता. अध्यात्मरंगी रंगलेल्या या रंगनाथास पुढच्या काळात श्रीरंगाचे दर्शन झाले तेही त्यांच्या वैराग्यशीलतेमुळेच. अशा अवस्थेतच साक्षात्काराची अनुभूती येत असते. अशा या दिव्य महान विभूतीच्या जीवनात पुढे आणखी कोणते प्रसंग येतात ते आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.